नमस्कार, मी Ajay Bhoir माझ्या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, भारताला स्वातंत्र्य भेटलं, आपण स्वतंत्र भारतात आहोत, पण स्वातंत्र्याचं गांभीर्य आपल्याला राहिलेलं नाहीये, कारण आपल्याला ते फुकट भेटलंय, कोणीतरी आपल्याला ते मिळवून दिलेलं आहे. खरं तर सध्याच्या भारताची परिस्थिती पाहता काही ओळी माझ्या ओठांवरती येतात की गोरे हकीम गयो रे भैया, आ गए हकीम काले, बदल गई है चावी लेकिन बदले नहीं है ताले. गोरे हकीम गयो रे भैया, आ गए हकीम काले, बदल गई है चावी लेकिन बदले नहीं है टाळे. म्हणजे गोरे गेले अन काळे आले, आत्ताच्या भारताची सध्यागत परिस्थिती. असो, भारताच्या स्वातंत्र्य होण्यासाठी, भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी जालियनवाला बाग जो काही दिवस आहे, हा दिवस त्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये परिणामकारक ठरलाय. इंग्रजांना मार्च एकोणीसशे एकोणीस मध्ये रॉलेट नावाचा कायदा काढला आणि तो कायदा येथील इथल्या लोकांसाठी होता, इथल्या नागरिकांसाठी होता की ज्यांच्यावरती देशद्रोहाचे खटले चालू आहेत किंवा ज्यांच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा चालू आहे, अशा लोकांना हा कायदा काय सांगतो, तर कोणताही खटला न चालवता, कोणतंही लेटर न काढता ह्यांना काय करायचं, कोणतीही सूचना न देता तुरुंगात अटक करायची. कारण त्या काळामध्ये भारताच्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये अनेक लोकांनी ब्रिटिशांच्या विरोधात आवाज उठवला आणि ब्रिटिशांच्या विरोधात उठणारा हा आवाज, त्या आवाजावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल व्हायचा. आणि मग अशा लोकांना तुरुंगात कोणतीही कल्पना न देता, कसलाही खटला न चालवता, कोणतीही सुनावणी न होता सरळ सरळ तुरुंगात डांबून ठेवलं जा-, जाणार होतं. म्हणून ह्या कायद्याच्या विरोधात समकालीन परिस्थितीत स्थानिक लोक असतील पंजाबमधील किंवा अनेक भारताच्या राज्यांमध्ये सुद्धा आंदोलनं सुरू झाली. आणि हेच आंदोलन चालू असताना अमृतसरमध्ये सत्यपाल यांना अटक झाली कारण ते त्या आंदोलनाचे नेतृत्व करत होते. त्याचसोबत सैफुद्दीन किचलू यांना देखील अटक झाली. जे सैफुद्दीन हे जातीनं धर्मानं जरी का मुसलमान असले तरी ते भारताचे आहेत ही गोष्ट तिथल्या लोकांना माहीत होती. आणि तिथं हिंदू मुस्लिम असा कोणताही वाद नव्हता, जो तो आपल्या देशासाठी लढत होता. आणि ही एकत्र सर्व धर्म समभाव मानून आपल्या देशाची लढाई आहे आणि देशानं लढली पाहिजे या हेतूनं ही माणसं जेव्हा एकत्र येतात तेव्हा ब्रिटिश त्यांना काय करतात, अशी कुठे मुवमेंट दिसली, असं कुठं आंदोलन दिसलं की त्यांना तुरुंगात डांबलं जायचं. आणि तेव्हा सत्यपाल यांना अटक झाली आणि सैफुद्दीन यांना देखील अटक झाली. आणि या अटकेचा निषेध म्हणून अमृतसर, पंजाबमधील अमृतसरमध्ये जालियनवाला बाग, हा म्हणजे तो महिना होता वैशाख, म्हणजे त्याला बैसाखी असंही म्हणतात. तर काही लोक त्या कारणास्तव आणि काही लोक जी काय आहेत ह्या घटनेच्या निषेधार्थ निषेध करण्यासाठी तिथं उपस्थित झाले होते. मग आता तिथं फक्त पुरुषच होते का? मग तिथं फक्त तरुणच होते का? तर नाही, तिथं पुरुष होते, तिथे स्त्री होते, तिथं कोणत्याही वयाचं बंधन नव्हतं. किंबहुना आपल्या देशासाठी म्हातारे पोतारे असतील, पुरुष असतील, त्यांच्या बायका असतील, त्यांची मुलं सुद्धा लहान लहान कोणतेही शस्त्र न घेता ह्या आंदोलनामध्ये सहभागी होतात. हीच गोष्ट जनरल डायरला समजते. तो वरून पाहणी करतो. आता बघा, जालियनवाला जो बाग आहे तिथे जाण्याचा आणि येण्याचा मार्ग एक असल्यामुळं जनरल डायरनं काय केलं की तो जसा आतमध्ये आला तसं त्यानं त्या कंपाऊंडला लॉक केलं. आता दरवाजा बंद असल्यामुळं कोणालाही त्या बागेतून बाहेर जाता येत नव्हता. परिणामी काय झालं, क्षणाचाही विलंब न लावता जनरल डायरनं फायर असा एक आवाज काढला आणि मात्र तिथं असणाऱ्या लोकांच्या कोणाच्या डोक्यात, कोणाच्या छातीत, कोणाच्या पायात, कोणाच्या पोटात, कोणाच्या हातात, कोणाच्या डोळ्याच्या मध्ये गोळ्या जायला सुरुवात झाली. माणसं धारा तीर्थी पडली, प्रेतांचा खत झाला.
यातनांचा हल्ला कल्लोल झाला. ही लढणारी माणसं होती, ही आपल्या अधिकारासाठी लढणारी माणसं होती, ही देशासाठी लढणारी माणसं होती. त्यांच्या कसल्याही वयाचा विचार न करता, कोणत्याही धर्माचा विचार न करता जनरल डायरनं अगदी कागदोपत्री आपण जर का पाहिली तर साधारण सोळाशे गोळ्या मारलेल्या आहेत. आता हा कागदाचा आकडा आहे, त्याच्या पलीकडं किती मारले असतील माहीत नाही. आणि साधारणतः ब्रिटिश गव्हर्नरनुसार तीनशे ते चारशे लोक यामध्ये मेली गेली, मृत्यू झाली, मृत्युमुखी पडली, तर कित्येक जण जखमी झाले. आणि त्यानंतर सुद्धा जनरल डायरनं ह्या घटनेपर्यंत थांबलाय का तो? तर नाही. म्हणजे मला मला सांगायचं आहे की हे दुःख हे काय होतं, ही लढाई स्वातंत्र्याची काय होती हे आपल्याला समजली पाहिजे. कारण आपल्याला स्वातंत्र्य फुकट भेटले त्याची आपल्याला किंमत नाहीये. म्हणजे ह्या आधी आपल्या देशाला स्वातंत्र्य भेटावं ह्यासाठी कित्येकांनी आपल्या प्राणांची आहुती दिली आणि कोणी काय काय सोचलंय हे समजणं आपल्याला फार महत्वाचं आहे. बरं, मृत्यूचा खच पडलेला आहे, रक्ताचा सळा पडलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये जखमींना रुग्णालयात न्यायला पाहिजे अशी सुद्धा कोणतीही व्यवस्था तिथं केली नाही. किंबहुना त्यानं तसाच लॉक लावून गेला. काहींनी जागच्या जागी विहिरीमध्ये उड्या घेतल्या आणि एकाच्या वर एकाच्या वर असे प्रेत पडलेली होती. कोणाचा हात कोणाच्या हातावरती, कोणाच्या डोक्यातून रक्त येते आणि सगळी लोक रक्तबंबाळ अवस्थेमध्ये पडलेली असताना या माणसांना, जखमींना सुद्धा उपचारासाठीच्या सुविधा बंद केल्या. एवढंच करून थांबला नाही तर पुढच्या दिवशी त्यानं तिथल्या एरियातील म्हणजे त्या विभागातील लाईट आणि पाणी बंद केलं आणि कर्फ्यू लावला. इतक्या वाईट प्रवृत्तीचा जनरल डायर होता. एवढं सगळं होऊन सुद्धा मित्रांनो, ब्रिटनच्या हाऊस ऑफ लॉर्डने त्याला क्लीन चिट दिली आहे. म्हणजे भारतीयांवरती अन्याय करायचा म्हणजे किती करायचा.
म्हणजे एवढं सगळं होऊन सुद्धा आता तिथं असणाऱ्या कोणत्याही माणसाजवळ शस्त्रास्त्रे नव्हती. मग शस्त्र काय होतं, तर आपल्या अधिकारासाठी उठवलेला आवाज हे त्यांचं शस्त्र आहे का? आणि एवढं असून सुद्धा त्याच्यावरती कोणतीही कारवाई झाली नाही, किंबहुना कारवाई न होता त्याचं प्रमोशन करण्यात आलं. म्हणजे डायर आधी ब्रिगेडियर होता, त्याला या घटनेच्या नंतर ब्रिटिश गव्हर्नमेंटसाठी केलेल्या कामाचं बक्षीस म्हणून त्याला जनरल हे पद देण्यात आलं. म्हणजे ह्या घटनेनंतर ब्रिटिशांनी ना तेव्हा माफी मागितली आहे भारताची, किंवा आजही ब्रिटिश त्या घटनेचा खेद करतात, पण कोणत्याही प्रकारची माफी अद्याप त्यांनी मागितलेली नाही. मग या घटनेनंतर या घटनेवरती एक हंटर समिती आली, त्यांनाही फारसा काही प्रभाव पडला नाही. मग काय झालं तर दोन वर्षाआधी, फक्त त्यांच्या सर्व्हिसच्या दोन वर्षाआधी त्यांना रिटायरमेंट दिली जाते आणि एकोणीसशे सत्तावीसमध्ये त्यांचा मृत्यू होतो. या घटनेनंतर पंजाबचे सर मायकल ऑडवायर हे लेफ्टनंट गव्हर्नर होते आणि त्यांना ह्या घटनेबद्दल जरासुद्धा खेद नव्हता. त्यानं हे ब्रिटिश सरकारसाठी केलंय आणि त्याचं त्यांनी कौतुक केलं होतं होतं आणि या घटनेचा बदला म्हणून उधम सिंग याने एकवीस वर्ष प्रतीक्षा केली आणि भारतातून पायी चालत निघालेल्या माणसानं लंडनमध्ये जाऊन त्यांची एकोणीसशे चाळीसमध्ये तेरा मार्च एकोणीसशे चाळीसमध्ये त्यांची हत्या केलेली आहे. म्हणजे भारतामध्ये ज्या पद्धतीनं स्वातंत्र्य लढा लढला गेला ही गोष्ट वाख्यानाजोगी तर आहेच, पण ह्यामधली जी देशभक्ती आहे, म्हणजे बघा एकवीस वर्षानंतर लंडनच्या कॅस्टन हॉलमध्ये जाऊन ऑडवायरला मारलं जातं, उधम सिंग त्यांची हत्या करतात जवळपास सहा गोळ्या घालून. म्हणजे ती जी आग त्यांनी जालियनवाला बागमध्ये बघितली, जे आपल्यावरती केलेले अत्याचार बघितले, त्याचा विचार करून आज आपल्याला भीती वाटते. पण या घटनेचा स्वातंत्र्य लढ्यावरती प्रभाव पडला नाही का? तर पडला, खूप मोठ्या प्रमाणात प्रभाव पडला. कारण लाहोरमध्ये असणारा bhagatsingh हा बारा ते साधारणतः चौदा वर्षाचा असावा आणि तो bhagatsingh जालियनवाला बाग बघण्यासाठी चाळीस ते पन्नास किलोमीटर चालत येतो आणि तिथली परिस्थिती बघतो आणि नवा क्रांतिकारी जन्माला येतो. खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य लढ्याची आग कुठून पेटली जर मला कोणी विचारलं तर मी नक्कीच सांगतो की सर्वात मोठा प्रभाव जर का कोणत्या दिवसाचा पडला असेल तर तो दिवस आहे जालियनवाला बाग हत्याकांड, जो तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीस मध्ये झाला. मित्रांनो, त्यानंतर असहकार असहकार चळवळ सुरू झाली किंवा खऱ्या अर्थानं ह्या सगळ्याच आहुत्या, ह्या सगळ्यांचं बलिदान आणि ह्या सगळ्यांच्या शौर्यामुळं, कार्यामुळं, देशभक्तीमुळं पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला भारत स्वतंत्र झाला. आज स्वातंत्र्याला बरीच वर्ष झाली असली तरीसुद्धा हा जालियनवाला बाग आपल्याला विसरता येणार नाही. ह्या सर्व क्रांतीवीरांना माझा मानाचा मुजरा. जय हिंद, जय भारत.